सातारा ही राजधानी सातारा म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. त्यातच सातारा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज यांचे वाडे आहेत आणि त्यांचं वास्तव्यही इथे आहे. सातारा ही नगरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली असून त्यामध्ये जी वाघनखी लंडनवरून येत आहेत, हा एक सातारकरांसाठी ऐतिहासिक क्षण असून फार म्हणजे हे म्हणजे सातारकरांना त्यांच्या ह्याच्यामध्ये भर होणार आहे. तर तमाम सातारकरांनी या वाघनखीचं व छत्रपती शिवाजी महाराजांच्या संग्रहालयासाठी पाहणी करून आणि आतमध्ये आता तिकडं जे संग्रहालय होतं ते छोट्या प्रमाणात होतं, आता हे जे संग्रहालय झाले हे मोठ्या प्रमाणात झाले. या संग्रहालयामध्ये भरपूर वस्तू बघायला मिळणार आहेत. तर सातारकरांना एक आव्हान करतो की वाघनख्या बघण्यासाठी तमाम सातारकरांनी यावे. तसंच ही बाब महाराष्ट्राच्या दृष्टीने सुद्धा राजधानी सातारामध्ये नख्या 10 महिने राहणार आहेत, तर त्यासाठी राजधानी सातारामध्ये तमाम महाराष्ट्रातील लोकांनी, ह्या शिवप्रेमींनी येऊन या वाघनखींचे दर्शन घेऊन त्याचा आनंद घ्यावा एवढी विनंती करतो.